ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागामध्ये सायली आता अंगणामध्ये येते आणि तिला सगळ्यांचे आवाज कानावरती पडतात. म्हणजे अर्जुन आणि ती ते दोघंजणं ज्या वेळेला एकवीस वर्षापूर्वी याच दिवशी खेळत असतात ते सगळे आवाज, दोघांच्या हसण्याचे आवाज, दोघांच्या रडण्याचे आवाज, खिदळण्याचे आवाज, अजून बरंच काही डोळ्यासमोरून तरळत असतं. काय चाललंय सायलीला काही कळत नसतं. आपल्यासोबतच हे का चाललंय? आणि ती आता डोक्याला हात लावते. अर्जुन तिच्या मागे, सायली सायली काय होतंय तुम्हाला? पण सायलीचं लक्ष कुठेच नसतं. ती या सगळ्यामध्ये हरवलेली असते आणि तिला खूप त्रास होत असतो. आणि काय आपल्या समोर चाललंय हे समजायच्या आतच सायलीला आता भोवळ यायला लागते. अर्जुन म्हणतो, सायली सावरा स्वतःला. पण सायली काही स्वतःला सावरू शकत नाही. तिला छोटा अर्जुन आणि तन्वी दिसत असते. तन्वीच्या गळ्यामध्ये अर्जुन लॉकेट घालत असतो. सायली म्हणते, थांबवा हे सगळं, थांबवा हे सगळं, असं म्हणत सायली ओरडायला लागते आणि बेशुद्ध पडते. इकडे आता अर्जुन सायलीला शुद्धीवरती आणण्यासाठी तिला हाक मारत असतो. ह्या आवाजाने कल्पना, विमल धावत तिकडे येतात आणि काय झालं अर्जुन? अर्जुन म्हणतो, काही कळतच नाहीये, यांना अचानक चक्कर आली. कल्पना म्हणते, एक काम कर, तू रूममध्ये घेऊन चल, मग बघूया आपण काय करायचं ते, असं म्हणत कल्पना अर्जुनला सायलीला उचलून आत न्यायला सांगते. तोपर्यंत इकडे आता मैफिल तर त्या दिवसाचं सेलिब्रेट करायला जमलेलीच असते आणि सगळ्यांची चर्चा चालू असताना चैतन्याचा कॉल येतो आणि साक्षी म्हणते, ज्या बकऱ्याला अडकवले ना त्या बकऱ्याचाच कॉल आलाय. त्यावरती चैतन्य म्हणतो, अगं साक्षी मला सॉलिड टेन्शन आले ग, म्हणजे ज्या वेळेला मी तुझ्या घरातून बाहेर पडलो ना तेव्हा मला तन्वीने पाहिलं आणि मग उगाचच चौकशी करत बसली होती. म्हणजे तिने जर तुला विचारलं ना, म्हणजे तुझ्याकडेच ती आलेली आहे ना काही केस संदर्भात बोलण्यासाठी, तिने विचारलं तर सांग की मी फक्त आणि फक्त केस संदर्भात बोलायला आलेलो होतो. यावरती लगेच साक्षी म्हणते, हे काय विचारणं झालं, मी तिला तेच सांगणार आहे रे, तू नको काळजी करूस. आणि साक्षी फोन ठेवते आणि म्हणते, ह्या बकऱ्याला कधी हलाल करायचं हे लवकरात लवकर ठरवायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत सायली बेशुद्ध असते आणि आता अश्विन तिला तपासत असतो. अर्जुन खूप पॅनिक होतो. काय झालंय हे अश्विन, अश्विन काय होतंय हे? आणि घरातले सगळेच पॅनिक होतात. कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, अशी अवस्था कशी काय झाली तिची? अर्जुन म्हणतो, मम्मा काहीच कळलं नाही मला, अचानक लॉनमध्ये आल्या आणि बेशुद्धच झाल्या. आणि तो म्हणतो, अश्विन मला वाटते आपण यांना हॉस्पिटलमध्ये नेऊया का? यावरती अश्विन म्हणतो, थांब दादा मी जरा चेक करतो, मग बघूया ना आपण काय होतंय ते. सगळेच जण खूप पॅनिक होतात. अश्विन आता चेक करतो आणि म्हणतो, बी पी हाय झालंय. अर्जुन म्हणतो, चल हॉस्पिटलला नेऊया, मी नेतो ह्यांना. अश्विन म्हणतो, दादा थांब, थोड्या वेळात त्या शुद्धीवरती येतील. प्रताप म्हणतो, अर्जुन अरे थांब, अश्विन म्हणतोय ना. इकडे कल्पना पण रडायला लागते. विमल म्हणते, कल्पनाताई अहो नका असं करू बरं वहिनी, म्हणजे येतील सायलीताई शुद्धीवरती. अश्विन सुद्धा समजवत असतो आणि आता अर्जुन खूपच पॅनिक होतो. त्यावेळेला तो सायली सायली उठा ना, आणि सायलीला शुद्ध येते. सायलीला शुद्ध आल्यावरती तिला सगळ्या जुन्या गोष्टी पुन्हा आठवायला लागतात. अर्जुन म्हणतो, सायली काय झालं, तुम्हाला लॉनमध्ये नक्की काय घडलं होतं? सायली सांगते, मला काही कळतच नाहीये, मला ना लहान मुलांचे आवाज ऐकू येत होते. यावरती कल्पना म्हणते काय लहान मुलांचे आवाज? यावरती विमल म्हणते आता बऱ्या आहात ना तुम्ही? सायली म्हणते हो, पण मी लॉनमध्ये जेव्हा होते ना तेव्हा लहान मुलांच्या हसळण्याचे खिदळण्याचे मला सगळे आवाज होते. यावरती कल्पना म्हणते अर्जुन अरे कुणाचे आवाज, आपल्या इथे कोण लहान मुलं आहे आजूबाजूला तरी? अर्जुन म्हणतो नाही अगं मला कोणते आवाज आलेच नाहीत. यावरती आता इकडे विमल म्हणते तुमची ना दगदग झाली ना, तुमची दगदग झाली आणि त्याचमुळे तुम्हाला हा त्रास होत असेल. सायली सांगते नाही, दरवर्षी या दिवशी मला खूप त्रास होतो. यावरती अर्जुन म्हणतो काय बोलताय तुम्ही? कल्पना म्हणते कसला त्रास होतो आणि दरवर्षी हा त्रास होतो? सायली सांगते हो, दरवर्षी हा त्रास होतो, त्यामुळे या दिवशी मधुभाऊ मला कधी एकटे सोडायचे नाहीत. अश्विन म्हणतो हा दिवस म्हणजे काय दिवस? यावरती सायली सांगते ज्या दिवशी मी सापडले होते ना त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी मी आश्रमात गेले होते ना तो आहे हा आजचा दिवस आणि तोच दिवस माझा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. माझा खरा वाढदिवस कधी आहे हे मला माहीत सुद्धा नसतं. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते काय आजच्या दिवसाला तू आश्रमात सापडलीस म्हणजे आज तुझा वाढदिवस आहे? सायली म्हणते खरा वाढदिवस नाही, म्हणजे आश्रमातला दिवस मधुभाऊ माझा वाढदिवस म्हणून साजरा करतात. यावरती आता मात्र इकडे अश्विन म्हणतो वहिनी मग तुला त्या दिवशीच असं सगळं का होतं? असा आता सगळ्यांनाच प्रश्न पडतो आणि आता सगळेच जण खूप पॅनिक होतात. प्रताप म्हणतो काय आहे हे सगळं? म्हणजे अर्जुन तू सुद्धा आम्हाला काही बोलला नाहीस की आज सायलीचा वाढदिवस वगैरे आहे का? सायली म्हणते नाही, म्हणजे वाढदिवस नाहीच आहे ना खरं, माझा सापडल्याचा दिवस आहे. कल्पना म्हणते अगं हो. सायली म्हणते हो आई, अहो या दिवशी दरवेळेला मला असं होतं, जुन्या काही गोष्टी आठवतात आणि काहीच कळत नाही की माझ्यासोबत काय चाललंय ते. अश्विन म्हणतो अगं वहिनी पण तुझ्या लक्षात येतंय का या सगळ्यामध्ये एक गोष्ट चांगली झाली, तुझा आणि दादाचा वाढदिवस एकाच दिवशी आहे. विमल म्हणते हो की, आधी आपल्याला कळलं असतं तर आपण हा वाढदिवस एकत्र सेलिब्रेट केला असता. असं म्हणत आता मात्र कल्पना म्हणते अर्जुन अरे असं काय करतोस, आपण हा वाढदिवस एकत्र नसता का सेलिब्रेट केला? सायली तू सांगायचंस ना. यावरती अस्मिता म्हणते की सायलीने सांगितलं नाही एक वेळ ठीक आहे, पण अर्जुन अर्जुनने सुद्धा सांगितलं नाही. काय रे अर्जुन, स्वतःच्याच बायकोचा वाढदिवस तुझ्या पण लक्षात नाही की काय? असं म्हणत अस्मिता अर्जुनला टोमणा मारते. आता बाजू कशी सावरायची हे अर्जुनला नेहमीप्रमाणे चांगलंच माहिती असतं. त्यावरती कल्पना म्हणते या वेळेला या वेळेला मी अस्मिताच्या सोबत आहे, बरोबर बोलते अस्मिता. अस्मिता म्हणते हो तर, म्हणजे अख्ख्या पनवेल शहर दणाणून सोडेल असा वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे, तर अर्जुनने गुपचूप केला वाढदिवस साजरा. कल्पना म्हणते हो अर्जुन, तुझं म्हणणं मला काही पटलं नाही, तू असं करायला नको होतंस. अर्जुन म्हणतो सायली सॉरी हं, म्हणजे आत्तापर्यंत मी ठरवलेलं की कोणाला काही सांगायचं नाही, पण आत्ता मला सांगावं लागेल. असं म्हणत खोटी स्टोरी रचत आता अर्जुन सांगायला लागतो खरं तर सायलीची पहिली फॅमिली ही तिचा आश्रम आहे आणि म्हणून आश्रमातील लोकांसोबत बर्थडे सेलिब्रेटला करता यावा, आपल्यासोबत केला त्यांना वाईट वाटेल ना, आणि म्हणून हे सगळं केलं. प्रताप म्हणतो ती कारणं तुझी ठीक असती ना तरी पहिल्यांदा मला तुझा खूप राग आलाय हं, म्हणजे बाकी काही माझी मतं वेगळी असू शकतात पण या बाबतीत मात्र मी सगळ्या घरच्यांच्या सोबतच आहे.
तू न तिचा वाढदिवस चांगला सेलिब्रेट करायला हवा होताच. अस्मिता म्हणते कसा करेल, म्हणजे मनातल्या मनात अस्मिता विचार करते कसा करेल, त्याची खरी बायको थोडी आहे ना ती. त्यावरती अश्विन म्हणतो आता तर आपण अजून दिवस संपलाय कुठे, अजूनही आपण छान जंगी पार्टी करू शकतो. कल्पना म्हणते हो तर आता काय हा दिवस संपण्याची वाट पाहत होता की काय आपल्याला सांगायला. अर्जुन म्हणतो नाही मम्मा, अगं तसं नाही, मी तुम्हाला म्हटलं ना की सायलीला तिच्या तिच्या फॅमिलीसोबत वाढदिवस साजरा करायचा होता, पण ठीक आहे ना, आपल्यासोबत वेळ आहे की आपण आत्ता पुन्हा सेलिब्रेट करूया. यावरती प्रताप म्हणतो चला सगळ्यांनी सेलिब्रेट करायचं आहे ना. कल्पना म्हणते हो अर्जुन, मला तुझं ह्या वेळेचं वागणं काही पटलं नाही हा. अर्जुन म्हणतो सॉरी मम्मा, म्हणजे खरंच मला तसं काही हे करायचं नव्हतं, पण मला माफ कर. असं म्हणत अर्जुन आता माफी मागायला लागतो आणि सायली आणि त्याचा वाढदिवस पुन्हा एकदा आता दणक्यात साजरा होण्याची वेळ आलेली असते आणि आता सगळेजण छानपैकी वाढदिवसाची तयारी करायला लागतात. कल्पना म्हणते हे बघ मी ना सगळी वाढदिवसाची तयारी करते, सायली तू थोडा वेळ आराम कर, मग नंतर आपण खाली येऊ आणि बर्थडे सेलिब्रेट करू. चल विमल, आपल्याला खूप कामं आहेत, आपल्याला सायलीच्या वाढदिवसाची तयारी करायची आहे ना. असं म्हणत कल्पना विमलला घेऊन खाली जाते. अश्विन म्हणतो हे मस्त आहे हा, म्हणजे नवरा बायकोचा वाढदिवस एकाच दिवशी एकदम धमाल आहे. याच्यावरती आता सगळेजण खाली तयारी करायला जातात. सगळे गेल्यावरती सायली म्हणते आज कशी तुमची फजिती होता होता राहिली, म्हणजे आपल्याच बायकोचा वाढदिवस आपल्यालाच माहीत नाही, चांगलीच फजिती झाली असती की नाही तुमची. असं म्हणत सायली आता अर्जुनला टोमणा मारते. अर्जुन म्हणतो मारा मारा, अजूनही टोमणा मारा, तुम्ही मला काही सांगितलं नाहीत काही नाहीत आणि माझ्यावरतीच हसताय. सायली मात्र हसायला लागते. पण या सगळ्या गडबडीमध्ये सायलीच्या मनातल्या खूप मोठ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर आलेल्या असतात. म्हणजे आता सायली आजच्याच दिवसाला मधुभाऊंना सापडली, आजच्याच दिवसाला ती आश्रमात गेली होती आणि आजच्याच दिवसाला तिला काही अपघाताच्या गोष्टी आठवतात, काही गोष्टी तिच्या मनावरती बिंबल्या आहेत, तिला काहीतरी लहान मुलांचे आवाज ऐकू येतात. इथपर्यंत माहिती घरच्यांना पोहोचलेली असते आणि आत्ता घरच्यांना जरी क्लिक झालेलं नसलं तरी तरी काही क्षण असे येणार असतात की घरच्यांना या गोष्टी क्लिक होणार असतात. मग आता सगळी तयारी जय्यत होते. सायलीच्या वाढदिवसाची तयारी होते, छान केक केला जातो आणि सायलीचं औक्षण करण्यासाठी सगळेजण येतात. सगळ्यात पहिल्यांदा औक्षणसाठी येतो तो अर्जुन. अर्जुन औक्षण करताना सायलीला सतत जाणवत असतं की हे आपल्यासोबत कधीतरी घडलंय, म्हणजे हा सहवास आपल्याला आधी कधी लाभलाय असं ती आठवणच करत असते, नक्की काय घडलंय, पण तिला त्यावेळेला एक्झॅक्टली काही आठवत नसतं, काही गोष्टींची तिला क्लिअरिटी मिळत नसते. पण ज्यावेळेला अर्जुन तिची आरती करत असतो तिला बॅक ऑफ the माइंडमध्ये सारखं वाटत असतं की आपल्यासोबत हे घडलंय, हे घडलंय, कधी घडलंय, कुठे घडलंय, हे तिला काही आठवत नसतं. अर्जुन छानपैकी आरती करतो, सायलीच्या डोक्यावरती हात ठेवतो. डोक्यावरती हात ठेवल्यावरती सायलीला अचानक उपरती व्हावी तसा तो स्पर्श, ते सगळे क्षण असे तिला एकदम अंगावरती काटा आणतात आणि सायली शहारून जाते. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, हे बघा, आपल्याला आता कोर्टाच्या पुढच्या हिअरिंगला हे सिद्ध करायचं आहे की साक्षी ही दीड तास जी गायब झाली होती ती फक्त आणि फक्त आश्रमात गेली होती. यावरती सायली म्हणते, सर खरंच म्हणजे तुमचे किती आभार मानून मग तितके कमी आहेत. पण अर्जुन विचार करत असतो, सायली तुम्ही माझे आभार तर मानाल पण एका वेगळ्या गोष्टीसाठी. मी कोर्टामध्ये फक्त काही मधुभाऊंची केस नाही लढत आहे, तर ही केस लढता लढता या केसच्या आडून मी तुमच्या आईबाबांना पण शोधणार आहे. तुमचे आईवडील कोण होते, ते कुठे होते, तुम्ही इथे कशा आलात, ते अजूनही आहेत का, या सगळ्याचा शोध घेऊन मी तुम्हाला सरप्राईज देणार आहे. अर्जुनने मनाने निश्चय केलेला असतो की सायलीचा परिवार शोधून काढायचा आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीचा खरा परिवार म्हणजे किल्लेदार परिवार यांच्यापर्यंत पोहोचणार का आणि मालिका इथून पुढे रंजकदार होणार का हे पाहणं फार मजेचं ठरणार आहे.